श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत यामधील 10वा अध्याय, 11वा अध्याय आणि 12वा अध्याय. श्री गणेशाय नम. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावले नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपण ऐसा मनी करुनी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ अस्तिपे हवेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तया प्रती सावकारी सरापी करीती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षाचे वय झाले संसाराते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयांची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरू आपणा प्राती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरोनी आपणा पुढे येती, पाहुनी या स्वप्नी ऐसा गोष्टी उल्हासले. मानस तत्काळ केला निर्धार, सोडोनी सर्व घरात घरदार मायापाश दृढतर. विवेक शस्त्रे तोडावा सोलापुरी काम आम्हासी, ऐसे सांगूनी सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले मुरगोड ग्राम प्रख्यात, तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तेसाची. परितया नाही संतती म्हणून या उद्विग्न चिंती मग शिवाराधना करीती. कामना चित्ती धरोनी 12 वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वरदेत तयासी, तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरोसा पूर्ण असावा. ऐकून या वरासी आनंदले मानसी, वार्ता सांगता कांतीसी तीही चित्ती तोषली. 9 मास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षित आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेविले तव्या लागून शुक्ल पक्षे शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन, वेदशास्त्रे झाले निपुण, निघंटू शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाच्या घरी व्रत होते गजगौरी, चिदंबर तया अवसरी पूजे लागे आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगदुरार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यत्न केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चिले. तया समर्थी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोनी दीक्षितांते समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृत हस्त. ते अमृत झाले समस्त आश्चर्य करीते सर्वजन. तेव्हा पुणे पेशवे होते रावबाजी. एके समय ते सहजे दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्याचे द्रव्य हरित, यामुळे जन झाले त्रस्त. दादा त्यांची लागे ना तयानी ऐकून मुरगोडी आले धावून. म्हणती दीक्षितांचे सांगून दाद आपली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकरणी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करविना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला, आम्ही येवोनी येतो दर्शनाला, परी आम्हाला त्वरित निरोप दीजे.
ऐसे सांगता दीक्षिताप्रती तया वेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप कोपला तुजवरी. ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व वचने ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी येते आम्ही त्या ते जाणतो. यज्ञ समारंभाच्या अवसरी आम्ही होतो त्यांच्या घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पव्रत. मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणून तेथे ऐकिला वृत्तांत. अक्कलकोटी श्री स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ इतिरूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमाध्याय गोढा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु. शुभम भवतु. शिरस्तु. अध्याय 11वा. श्री गणेशाय नमो. मागले अध्याय वर्णिले. बाळाप्पा मुरगोडे आले पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात इति रूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पासे सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरे तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगते तैसे करावे. मानवला दयाची विचार निघाले तेथून सत्वर जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातली स्थान पाहुनी आनंदले. नृसिंह सरस्वती पावले प्रेम भावे वंदिली. प्राप्तकाळी उठून संगमावरी स्थान करुनी जप ध्यान आटपुनी मागुती येते गावात. सेवेकऱ्याबरोबर या मागून या मधोकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येते ते. माध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बैसती जपध्यानी. असता जाता वासरमनी संध्या स्नान करावे. करुनी या संध्यावदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोन ग्राम माझी येते ते. सद्गुरु प्राप्तीकरिता सोडून गृहसुतकांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितायाचे मानस कदा उदास नव्हेचा. अध्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखून ऐसी परी बाळाप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमच्या सदनी. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूची. बाळाप्पासी मानवले 2 दिवस तैसे केले. पोट भरून जेवले परी संकोच मानसी जाणे सोडिले त्याच्या घरी. मागून या मधुकरी जाऊन या संगमावरी झोळी उदकी बुडवावे आणून या बाहेर बैसून तिथे शिळेवरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चित्ता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपुले प्राक्तन भोग भोगवे दारुण पाहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिती स्वप्ने तीन येते प्रती येऊन या दर्शन देती. बाळाप्पा चित्ते सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊन या आज्ञापी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे आपण केले अनुष्ठान. परी ते न झाले पूर्ण. आणखीन काही दिनक्रम आपुला चालवावा. मग कोणी एके दिवशी बाळाप्पा आले संगमासे. वृक्षस्थळी ठेवणी वस्त्रासे गेले स्नान करावया. परतले स्नान करून सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालून वृश्चिक एक निघाला.
तयासी त्यांनी न मारिले. नित्यक्रम आटोपिले. ग्रामामाजी परत आले. गेले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्राम भीतरी एकान्न मिळाले. घरोघरी बाळाप्पा तोषले अंतरी. उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले. मग त्याच दिवशी उत्तम शकून तयासी मार्गावरी झाले. चरण चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिली. तेथे नृसिंह सरस्वती येथे रूपे वास करीत. तेथे सर्व सौख्य नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन श्रुती सदा परिसुत एकादशाध्याय गूढ शिरस्तु शुभम भवतु. अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त येथे प्रगट होत. तेची समर्थ श्री स्वामी गाथा अध्यायाच्या अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंदपोटी न चमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली. श्रीजवळी दर्शनेच्छा उत्कुट चित्ते खडीसाखर घेऊनी हाती गर्दी माझी प्रवेश करते. स्वामी सानिध्य पातले. अजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढ चरण धरिले. येऊन या भानावरती श्रीचरणांची सोडिली मिठी. ब्रह्मानंदन मायेपोटी स्त्रोत ओटी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठून या काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांचे आलिंगन दिले त्यांनी. प्रेम करून बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर. स्वयंपाक करून तयार म्हणती जाऊ दर्शना म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यसी अवश्य म्हणून तयासे बाळाप्पा तेव्हा चालले. या समय श्री समर्थ असते नृप मंदिरात. राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून परतले. सत्वर बिऱ्हाडावरी आले. तेथे नैवेद्य अर्पण केले. मग सारिले भोजन. नित्य प्राप्तकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊन स्वामी दर्शन जपा लागे बैसाय. श्रीशंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन. नित्य माध्यान्ही घेता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊन श्री स्वामीजवळ येऊन मस्तक ठेवून चरणी जावे भिक्षकारणे. मागून या मधुकरी मग यावे बिऱ्हाडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. अशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवे करीत बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी येशे आपणही श्रीसेवेसे करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माजारी. सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होतापे. या कारणे आपसात भांडणे होते सदोदित. स्वामी सेवेचा तिथे अव्यवस्था होतसे. बाळाप्पाने पाहुणे नाना युक्ती योजन मोडून टाकले भांडण. एकचित्त सर्व केले. बाळाप्पासे प्रेमळ भक्ती पाहुणे संतोष. स्वामी प्रती दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करीते आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाच्या शरीरास व्याधी जडले. रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन. कागदाची पुडी बिंदीतून पडले. ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळाप्पासे यावे मरण. विष तिथले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी. सद्गुरु सेवा त्याच्या करी व्हावी लिखित विधीची. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करून मग यावे परतोनी स्वामी सेवकारणी. हे पाहुणे एके दिवशी बाई विनवे समर्थासी आपण सांगून बाळाप्पासी शंकर पूजनी वर्जावी. तैशी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करीती. परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिले आज्ञा जाण हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चय.
पूजा करणे उचित न करावी ह्याची सत्य या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून न करावयाचे पूजन तिये माझे लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्टे एके दिवशी काय बोलले बाळाप्पासे, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला, आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावे, आज्ञा होईल ऐसेची. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थासी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छे बाळाप्पा. ऐसे ऐकून या समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीत असे. श्रीपाद म्हणे बाळाप्पासी, समर्थ न दिते आज्ञेसी तरी टाकून चिठ्ठ्यासी आज्ञा द्यावे आपण, तयाचे कपट न जाणून अवश्य म्हणे. त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहून उभयंतांनी टाकिल्या. चिठ्ठी आपल्या करी भटजी उचली सत्वरी, तेथे राहून चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामीचरणी दृढभक्ती बाळाप्पासी जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील इति दयाळ इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समेत सदा प्रेम परिसर द्वादशाध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजा पर्णमस्तु. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामी चरित्र सारामृतातील अध्याय घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.